अखेरच्या फेरीपर्यंत उत्कंठावर्धक ठरलेल्या हातकणंगले विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत महायुतीचे डॉक्टर अशोकराव माने हे शेहेचाळीस हजार तीनशे पस्तीस मतांनी विजयी झाले. त्यांनी पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीअखेर महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आमदार राजूबाबा आवळे यांचा पराभव केला, तर परिवर्तन आघाडीचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना मोठ्या फरकाने पराभूत व्हावे लागले. दलित मित्र अशोकराव माने यांच्या विजयानंतर रेंदाळात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीसह गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. तसेच शहरातून दुचाकी रॅली काढून घोषणा देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, अशोकराव माने यांच्या विजयाचा जल्लोष केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव खानविलकर सर, भाजपा जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष उमाजी तांबे, चिटणीस डॉक्टर सचिन मेथे, भाजपचे युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष नितीन पाटील, माजी उपसरपंच विक्रम पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख शरद पाटील, ग्रामपंचायत सदस्य दिग्विजय खानविलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य स्वराज पाटील, पुष्पांजली देव, संदीप पुजारी, काशीलिंग पुजारी, मुरारी पुजारी, मानसिंग पाटील, शहाजी पाटील, बाबासाहेब शेळके, शीतल पोद्दार, संतोष घोडेस्वार, ओमराज माळवदे, चंद्रकांत वाशीकर, सरताज नायकवडे, सागर कोरे, इंद्रजित विभुते, संदीप करडे आदीसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अमोल सवाईराम.
महायुतीचे उमेदवार अशोकराव माने बापू यांचा आज विजयोत्सव साजरा करण्यासाठी रेंदाळमधील सर्व प्रामाणिक कार्यकर्ते, महायुतीचे सर्व घटक पक्ष एका जागी आलेले आहेत आणि हा जल्लोष असाच पाच वर्ष साजरा करायचा आहे. सर्वसामान्य जनतेची ही कामं करायची आहेत असा पण घेऊन बापूंनी जो प्रणय सोडला होता तो आज सक्सेस झाला आहे आणि हा सगळे सक्सेस झालेला विजय सगळं सर्व कार्यकर्ते आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांना समर्पित आहे.
जय श्रीराम. हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय श्री डॉक्टर अशोकराव माने बापू यांचा आज या ठिकाणी दणदणीत विजय झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व मतदारांचे आभार मानतो आणि येथून पुढे महायुतीने दिलेले सर्व वचने पाळून महायुती आपल्या सर्व आकांक्षा, आपले आश्वासन पूर्ण करेल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि.